sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने. शिवसेना शिंदे गट आणि भाजप यांच्यात आता सारं काही अलबेल आहे, कोणतेही गैरसमज नाहीत असं शिंदे गटाचे कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघ प्रमुख बबन शिंदे आणि मालवण तालुका प्रमुख राजा गावकर यांनी स्पष्ट केलंय. शिवसेना शिंदे गट कुडाळ मालवण तालुका आणि भाजप पदाधिकारी यांची समन्वय बैठक आज कुडाळमध्ये झाली. या बैठकीत शिवसेनेच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी तक्रारीचा पाढाच वाचला. महायुतीमध्ये आम्हाला सावत्र भावाची नाही तर सख्या भावाची वागणूक अपेक्षित आहे असा सूर शिवसेना पदाधिकाऱ्यातून उमटला. या बैठकीनंतर शिंदे गट आणि भाजपा यांच्यामध्ये समन्वय झाल्याचं सांगण्यात आलं. आगामी लोकसभा निवडणुकीत केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना मोठ्या संख्येने निवडून देऊन नरेंद्र मोदी यांचा अबकी बार चारसो पार नारा यशस्वी करून त्यांना पंतप्रधान करू असा विश्वास यावेळी बबन शिंदे आणि राजा गावकर यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केला.
नाराजी म्हणजे तसं बघायला गेलं तर नाराजी नव्हती, पण कसं आहे, ज्याप्रमाणे आपला पक्ष निर्माण झाला म्हणजे शिवसेना ज्यावेळी शिंदे साहेबांनी मूळ शिवसेनेतून बाहेर पडून हे आपला आपला जो पक्ष निर्माण झाला त्याच्यातून नंतर काही असे घटना घडले आणि ज्याप्रमाणे आम्ही काम करतोय त्यामुळे आपल्याला आपल्याच माणसांविरोधात ज्यावेळी आम्ही काय काय संघटनेमध्ये काम करताना विरोध होत होता आणि उबाठावाले ज्याप्रमाणे आता शिंदे साहेबांनी पण बोलले की अफवा पसरवत होते की हे शिवसेना अशी आहे तशी आहे, त्याच्याबरोबर काही जे काय म्हणतात ते असंघटित किंवा अघटित अशी माणसं जी आहेत समाजामध्ये आणि पक्षामध्ये ती थोडीफार कुठेतरी कुरबुरी करत होती, पण त्याच्या सगळ्या कुरबुरीवरती आम्ही मात करून आम्ही यशस्वी अगदी शिष्टाचार केलेला आहे आता. आणि तसं आता काय मालवण आणि कुडाळ ह्या विधानसभा मतदारसंघामध्ये सर्व सगळ्या गोष्टी अलबेल आहेत. इव्हन मालवणमध्ये सुद्धा आम्हाला तसा काही प्रॉब्लेम जाणवत नाहीये शिवसेना आणि भाजप या युतीबरोबर. त्यामुळे याच्या अगोदर ज्या काही घटना घडल्या असतील किंवा काही अडचणी असतील तर त्या आम्ही आता पालकमंत्र्यांबरोबर बसून सोडवलेल्या आहेत आणि यापुढे हे सगळं व्यवस्थितपणे आम्ही पार करू. आणि ज्या ज्याप्रमाणे जो मोदी साहेबांचा नारा आहे अबके बार चारसो पार, तर त्या दृष्टिकोनातून जी वाटचाल असेल ती वाटचाल आम्ही पूर्ण करू आणि युतीने युतीचा धर्म पाळून युतीने सर्व काही त्यांना जे काही सहकार्य असेल ते सर्व सहकार्य करून आम्ही बहुसंख्य आणि बहुमतानी युतीचा उमेदवार विजयी करून देऊ.
बैठक झाली तुमची महायुतीची, मालवण आणि कुडाळ विधानसभा मतदार काय नेमकी चर्चा झाली आणि काय निर्णय झालाय?
माननीय या पालकमंत्री माननीय सन्माननीय आमचे बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेब आणि माननीय आमचे भैया शेठ सावंत यांच्या माध्यमातून त्यांनी ठरवलं असं की ह्या टायमाला जे आपले सर्व ना पदाधिकारी ज्या पद्धतीत काम करता करणार आहेत त्यांना विश्वासात घेऊन सर्वांनी शिवसेनेचे पदाधिकारी आणि भाजपचे कार्यकर्ते हे सर्व जण एकत्र येऊन आपण काम करायचं आहे. आणि ह्या टायमाला आपले अबकी बार चारसो पार ह्या या नाऱ्यामध्ये आपण सर्वांनी एकजुटीने काम करून सन्मान्य नारायणजी राणे राणेसाहेब यांना बहु बहुमत मतांनी विजय करायचा आहे असं ठरव ठरवलेलं आहे. आणि सगळ्यांच्या मतेने एकच निर्णय आलेला आहे की आता आपले हेवे दावे काही असतील ते सर्व बाजूला ठेवून आम्हाला नारायण राणेंनाच निवडून द्यायचं आहे.
तुमच्यात समन्वय नव्हता अशी चर्चा होती.
असं ही चुकीचा विषय होता, कारण आमचे कुडाळ आणि मालवण हा मतदारसंघ सन्माननीय निलेशजी राणेसाहेब यांच्या माध्यमातून आपण एका एकत्र काम करतोय आणि आमचं चांगलं एकदम चांगलं कॉन्डिशन आहे आणि त्या कॉन्डिशनमध्ये आम्ही काम करतोय. आणि काम करण्याच्या माध्यमातून दोन्ही पक्षाचे म्हणजे आपले सन्मान्य या जिल्ह्याचे भाजपचे जिल्हाध्यक्ष सन्मान्य प्रभाकर सावंत साहेब ते सुद्धा आमच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत, सन्मान्य रणजितजी देसाई साहेब तेही आमच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत आणि सर्वात एकत्र काम करायचं आहे. आणि या टायमाला मोदी साहेबांना परत एकदा पंतप्रधान बनवायचं आहे आणि अबकी बार चारशे पार हे करायचंच आहे.
भाजपकडून विश्वासात घेतलं जात नाही असं अनेक कार्यकर्त्यांची तक्रार होती, त्यावर कसा तोडगा काढला?
आपल्याकडे पहिलं म्हणजे मी परत सांगतो, कुडाळ मालवणमध्ये असा कुठचाही विषय आपल्याकडे नव्हता की आपला विश्वास घेत नाही. मला निलेशजी राणे साहेब, राजा गावकरांना किंवा आमच्या विश्वजी गावकरांना सर्वांना कॉल करून सांगतात की जर कार्यक्रम कुठे असला तर आम्हाला कॉल येतो आणि सांगतो, कारण मी या मतदारसंघाचा प्रमुख मी आहे. मग मला आल्यानंतर मी सर्वांना सांगतो की बाबा अमुक अमुक ठिकाणी आपल्याला जायचं आहे, कार्यक्रम आहेत पण. आणि ह्या माध्यमातून ही ही अफवा होती, अफवा केली होती. आणि हे कसं विरोधकांचं कामच असतं, तुम्हालाही माहिती आहे, विरोधकांचं कामच आहे की आजच्या आता शिवसेनेमध्ये थोडंसं भांडण लावून ठेवलं, भाजपमध्ये थोडं भांडण लागलं, काय त्यांची कुठेतरी पोळी भाजण्याची प्रयत्न चालू आहेत. पण असं होणार नाही. जर आम्ही शिवसेनेचे बाळासाहेबांचे कट्टर शिवसैनिक जर आहोत जर दाखवायचं असेल तर ह्या टायमाला सन्मान्य केंद्रीय मंत्री नारायण राणे साहेबांना विजयी करायचं आहे.
करण्यासाठी ही बैठक नव्हती. महायुतीचे सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी हे वर्षानुवर्ष एकत्रपणे निवडणुकांमध्ये महायुती झाल्यानंतर काम करत असतात. त्यामुळे प्रमुख कार्यकर्त्यांच्या काही अडचणी होत्या, त्या अडचणी जाणून घेणं आणि त्यांना येणाऱ्या काळामध्ये त्या अडचणी जाणून घेऊन त्यांना न्याय कसा द्यावा या संदर्भात जाणून घेणं अत्यंत गरजेचं होतं. या अगोदर कधी त्या सर्व गोष्टींची चर्चा प्रमुख पदाधिकाऱ्यांबरोबर झालेली नव्हती. त्यामुळे प्रत्येक जणांनी दोन दिवसा अगोदर एक बैठक झाली होती. मी खरं तर एका मेडिकल असोसिएशनच्या कार्यक्रमाला मी आणि भैया आम्ही दोघं जण तिथे गेलो होतो. त्यावेळेला ते मला भेटायला आले होते, तेव्हा मी फार घाईत होतो. त्यावेळेला मी असं सांगितलं की आपण दोन्ही मतदारसंघाच्या सविस्तर अशा एक एक तासाच्या बैठका घेऊ. तुमच्या सगळ्यांच्या ज्या काही अडचणी आहेत त्या मी समजून घेतो, भैयाजी समजून घेतील, दोन्ही जिल्हाध्यक्ष पार्टीचे ते समजून घेतील. आपण त्या नोट डाऊन करू आणि नंतर त्याला काय मार्ग काढता येतील ते मार्ग काढू. असं आज आम्ही सगळं सगळ्यांची चर्चा झालेली आहे. आणि नंतरच्या काळामध्ये निवडणुकीचा प्रचार हा एकत्रपणे कसा करायला हवा या संदर्भातल्या नियोजनाची बैठक ह्या कशा घेतल्या पाहिजेत, काय करायला पाहिजे, बूथ लेवलवरती जाऊन होणाऱ्या मतदानाच्या सत्तर टक्के मतदान हे महायुतीला कसं पडेल. आदरणीय महायुतीचे उमेदवार राणेसाहेब हे या निवडणुकीमध्ये आहेत. महायुतीचे उमेदवार म्हणून नारायण राणे साहेबांना विक्रमी मताने जिंकून आणण्यासाठी महायुतीच्या कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी मेहनत एकत्र जी घेतली पाहिजे त्याचं नियोजन करणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि आज दोन्ही मतदारसंघातील कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी एक मताने असा ठराव केला की आम्ही सर्वजण महायुतीचे उमेदवार नारायण राणे साहेबांना कमळ चिन्हासमोर बटन दाबून आमचे सर्वच्या सर्व महायुतीला विक्रमी मतदान कसं मिळेल यासाठी सात तारखेपर्यंत पूर्णच्या पूर्ण ताकदीने काम करू अशी सगळ्यांनी ग्वाही दिली आणि आज ही बैठक संपली.
ज्या अडचणी किंवा समस्या होत्या त्या सोडवल्यात का?
अडचणी जाणून घेतल्या. मी मगाशी जे सांगितलं, आता आचारसंहिता आहे, त्यामुळे त्या अडचणी जाणून घेणं अत्यंत गरजेचं होतं. त्यामुळे त्या अडचणी जाणून घेणं हे गरजेचं होतं. आपल्याला माहित आहे की शिवसेना, भारतीय जनता पार्टी दोन्ही पक्षातील ग्राम पंचायत लेवलवरती सर्व कार्यकर्ते हे वेगवेगळ्या निवडणुका लढलेले आहेत. सर्वांच्या असणाऱ्या निवडणुकांमध्ये बऱ्याच ठिकाणी विकृष्टही निर्माण झालेला आहे. त्यामुळे त्या सगळ्यांमध्ये समन्वय घडवून आणणं, एकत्रपणे काम करणं हे गरजेचं आहे. काही अडचणी ज्या आहेत त्या अडचणी प्रशासकीय संदर्भातल्या आहेत, त्या सोडवणं अतिशय सोपं असतं, परंतु ग्राउंड लेवलवरती त्यांच्या असणाऱ्या ज्या कुरबुरी आहेत त्या थोड्याशा सामंजस्यपणाने दोन्ही जणांना बसून सोडवणं अत्यंत गरजेचं आहे. येणाऱ्या काळामध्ये त्याही दोन्ही पक्षकार ज्याला म्हणतात, दोन्ही पक्षकारांना बसवून त्याही कशा सोडवता येतील आणि महायुतीला एक चांगल्या पद्धतीने यश कसं मिळेल या दृष्टिकोनातून आम्ही आज चर्चा झाली.
साहेब, काल ब्रिगेडियर माजी खासदार सुधीर सावंत यांनी सुद्धा प्रेस कॉन्फरन्स घेतली. त्यांनी सुद्धा आपली नाराजी व्यक्त केली होती की पक्षाला इथं कुठेतरी वेगळी वागणूक दिली जाते त्यांच्या पक्षाला, अशा प्रकारची भावना व्यक्त केली.
मी काही ती प्रेस पाहिलेली नाही आहे, परंतु सुधीर सावंतजी आमचे अत्यंत चांगले मित्र आहेत. मी नक्की त्यांच्याशी बोलेन आणि त्यांच्याशी चर्चा करून पुन्हा या सगळ्या गोष्टी सुरळीत कशा होतील यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्न करू.
निधी वाटपावरून किंवा संघटना.
धन्यवाद.